ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून ते CNS हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता अनेक वर्षापासून रखडला आहे. त्यामुळे त्या भागातील विकासाला खीळ बसली आहे. आता रेल्वे ब्रिजचे काम जोरात सुरू झाले आहे. मात्र महापालिकेच्या वतीने या रस्त्याला सर्व्हिस रोड केला नाही. काही लोकांनी अतिक्रमण केले आहे. त्यामुळे या रस्त्यावर सध्या भाजी मंडई झाली आहे. महापालिकेने या ठिकाणी सर्व्हिस रोड करावा, अन्यथा त्याविरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. याप्रसंगी प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, विजय पुकाळे उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज पुतळा परिसर CNS hospital ह्या मध्य मार्गावरती रेल्वे ट्रॅकच्या खालून रस्ता चालू होणारा भुयारी मार्ग, त्यामुळं भुयारी मार्ग रस्ता चालू झाल्यास रहदारी वाढणारा त्या परिसराची अवंतीनगर, अरविंदधाम, छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून रहदारी वाढणार असून भविष्यामध्ये सर्व्हिस रोड महापालिकेनं खुला न करून दिल्यास त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होण्याचा संभव आहे आणि अनेक लोक त्या भाग डेव्हलप झाल्यामुळं पोलीस अधिकारी सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक तिथं राहायला आल्यामुळं त्यांची प्रायव्हसी नष्ट होणार आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त मोरे साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. शहर प्रमुख महेश धाराशिवकर, मी विजय पुकाळे यांच्या माध्यमातून आम्ही स्वतः राहतो सुद्धा त्या परिसरात शिवसेना शहर उत्तरच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. महापालिकेने जर सर्व्हिस रोड खुला करून नाही दिला तर आम्हाला त्या रेल्वे ट्रॅक करून जो जाणारा रहदारी चालू होणार आहे ते आम्ही शिवसेनेच्या वतीनं अडवून तो महामार्ग हे आंदोलन करून अडवणार आहे. जोपर्यंत परिसर खुला केल्याशिवाय, सर्व्हिस रोड खुला केल्याशिवाय तो भुयारी मार्ग चालू करू नये.
छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते CNS hospital या रस्त्याला जोडणारा जो रेल्वे खालून मार्ग का होता भुयारी, तो लवकरच खुला होणार आहे. परंतु महापालिकेच्या दुर्लक्षामुळं सर्व्हिस रोडवर किंवा ज्या ठिकाणी सर्व्हिस रोड प्रस्तावित आहे त्या ठिकाणी काही मालमत्ताधारकांनी आपली दुकानं थाटलेली आहेत. परंतु जेव्हा हा मार्ग चालू होईल तेव्हा निश्चितच त्या ठिकाणची रहदारी वाढेल व नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होईल. त्या ठिकाणी आज बरीच दाट लोकवस्ती झालेली आहेत, हॉस्पिटल आहेत, शाळा आहेत त्या ठिकाणी. त्यामुळं विद्यार्थी आणि नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेता तो सर्व्हिस रोड तातडीने बनवून खुला करणं गरजेचं आहे आणि खुला न केल्यास शिवसेनेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.